ए, अरे गलती किसका है वो तो बोल.
छावणी पोलीस स्टेशनचे कर्मचारी येतात दोनच मिनिटात. मी त्यांना फोन केला, लाईव्ह फोन. आपण बघू शकता रात्रीचे साडेनऊ दा, दा रात्रीचे दहा वाजता आहे आणि नगर हायवे टू जालना रोड इथे एक अपघात झालेला आहे. आणि हे ट्रक, हे ट्रक दिसत आहे आपण समोर, हा हा ट्रक आणि मोटरसायकल, मोटरसायकल त्याला थांबवलं आहे. तुम्हाला दाखवतोय मी लाईव्ह. हे बघू शकता ट्रॅफिक जाम झालेली इथं. हे दृश्य दाखवतो तुम्हाला, ट्रॅफिक जाम आहे इथं. हे बघू शकता आपण, हे बघा ट्रॅफिक जाम आहे, रात्री दहा वाजता आहे. हे बघा, हे लाईव्ह दृश्य दाखवतोय तुम्हाला. हे बघा त्या ट्रकला त्यांनी थांबवलंय पुढे. आता बघू चूक कोणाची, मला माहिती नाही चूक कोणाची आहे. काही युवा, काही मुलं दिसत आहे, काही नागरिक दिसत आहे. बघा बघा बघा, हा तो ट्रक आहे बघा. आता चूक कोणाची बघा, तुम्हाला दाखवतोय. हे समोर जाऊन बघू आपण काय आहे.
आवाज खाली.
समझो भैया, हमारा पूरा पगार काट लेगा, हम कहाँ
ए, अरे गलती किसका है वो तो बोल.
भैया तो सही है, आप क्या बोलेंगे, समझ रहे हो ना, हम क्या ये बोलेंगे।
गल, गलती किसका है मेरे को वो पता चलना चाहिए, बाकी मत बोल. गलती बोल.
अब तो सही भैया, हम कहाँ झूठ झूठ बोले।
अरे तू कहाँ से आ रहा है?
गलती मैं, मैं मेरा भी था, ये बात नहीं बोलेंगे, गलती मेरा भी था कि जो मैं ब्रेक नहीं लिया, और कुछ उनका भी था कि जो घुस गए।
हाँ हाँ. ऑटो वाले.
हे ऑल्टोवाला त्यांनी गाडीचा ब्रेक सुद्धा दाबला नाही. एवढा प्रेशर मध्ये गेलो पण आता दाबल मग दाबल, मरता मरता वाचलो.
भैया खर्चा दे, व्हिडिओ कोण निकाल रहा है?
हे बघू शकता आपण आता इथं थोड्या वेळात पोलीस स्टेशन, छावणी पोलीस स्टेशनचे येत आहे काय, छावणी पोलीस स्टेशनचे कर्मचारी येत आहे इथं, एक दोनच मिनिटात येत आहे ते. तुम्हाला दाखवतो मी लाईव्ह दृश्य. हे बघा ट्रॅफिक जाम होतीये, ट्रॅफिक पूर्ण जाम होती इथं. छावणी पोलीस स्टेशनचे कर्मचारी येत आहे दोनच मिनिटात. मी त्यांना फोन केला, लाईव्ह फोन
आहे का? अरे कालच झालं ना, कालच
हाँ,
लावा त्याला फोन, लावा, बोलवतात
त्याच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला.
ऐसा
तो जमूच
नाही बोलवतात.
नहीं तो सर।
लावू का फोन लाव त्यांना?
देणार नाही तुम्हाला. हा लावा, लावा, बोला.
बोला त्याला फोन लावा बरं. रात्री आम्ही त्याची गाडी.
हा.
लागला.
तुमचा नंबर देऊन द्या मला.
नमस्कार मित्रांनो, आता रात्रीचे साडे अकरा वाजता आहे, पण विषय असा आहे, सेन्सिटिव्ह विषय आहे थोडा. म्हणजे नगर नगर जालना हायवेवर एक फोर व्हीलर जो ट्रक होता, ट्रक तो ट्रक आणि फोर व्हीलरचा अपघात झाला होता. आणि योगायोग मी तिथून जात होतो, तर जाता जाता मी तिथे शूटिंग केली आहे आणि त्यानंतर मी पोलीसवाल्याला फोन केलेला आहे आणि त्यानंतर तत्काळ पोलीसवाले आले आणि तो मॅटर सॉल्व्ह झाला. तर आत्ताच ते विषय सॉल्व्ह झाला. तर विषय हरण्या किंवा जिंकण्याचा नाही आहे, पण तिथं जेव्हा ट्रॅफिक जाम होती तिथं जवळपास पन्नास शंभर दोनशे लोक होते, पण कोणीच पोलीसवाल्याला फोन नाही लावला. मी स्वतः पोलीसवाल्याला फोन लावला, मीडिया रिपोर्टर म्हणून, एक कर्तव्य म्हणून सामान्य नागरिकाचं. त्यानंतर नॅशनल हायवेला फोन लावला. नॅशनल हायवेला म्हटलं ती हद्द आमच्या ते आमच्याकडं नाही आहेत. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र पोलीसला ट्रान्सफर करून दिला आणि त्यानंतर मी छावणी पोलीस स्टेशनला बोललो. संबंधित अधिकारी आले. अधिकारी आल्यानंतर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि ती गाडी ते गेली आणि ती दुसरी जी गाडी होती अपघात झाली ती गाडी गेली. प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. थोडंफार ते खर्च गिर्च त्यांचं काय लेनदेन मी त्यात पडलो नाही, पण ते प्रॉब्लेम झाला त्यात ते मला समाधान आहे मित्रांनो. तर अजून एक खूप छान वाटतं असं काही झालं तर.